मित्रांनो, आपण यूट्यूबला एक सर्च केलं आहे महाडीबीटी फार्मरची यादी. तुम्हाला दिसत असेल किंवा दिसत नसेल तर मी थोडंसं झूम करून दाखवतो. ओके, बघा आपण काय सर्च केलं आहे, महाडीबीटी फार्मरची यादी. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रश्न त्यांनी थंबनेलमध्ये आपल्याला भेटत आहे. तुमचा नंबर किती, महाडीबीटी यादी आले पण तुमचा नंबर कधी, बरोबर, याचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यानंतर लाभार्थी यादी कशी पाहायची, आपला नंबर कधी येणार आहे ते तुम्हाला सांगतोय. त्यानंतर लॉग इन पद्धत बदलली, हे बघा 3 नंबरचं आहे लॉग इन पद्धत बदलली. तर लॉग इन पद्धत बदलली, यामध्ये लॉग इन पद्धत काय आहे, काय बदललंय ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर महाडीबीटी पोर्टल सुरू, नवीन नोंदणी आणि जुन्या अर्जाचं काय, बरोबर, असे पहा. तर मित्रांनो हे सुद्धा आपण पाहणार आहोत किंवा महाडीबीटीची पोर्टलची नोंदणी सुरू झाले का नाही झाले किंवा जुन्या अर्जाचं काय वगैरे झालंय, या सर्व गोष्टी. त्यानंतर आहे बघा नवीन नोंदणी, लाभार्थी यादी. ओके, तर बघा हा लॉटरी पद्धत, जुने अर्ज. तर हे जे 5-6 प्रश्न जे आहेत ना, ते 5-6 प्रश्नाचे उत्तर तुम्हाला भेटणार आहेत. पहिलं म्हणजे काय, तुमचा नंबर कधी, बरोबर. तर यामध्ये तुमचा नंबर कधी, त्यापेक्षा आपण पाहूया की काल आणि आजमध्ये 2 दिवसांमध्ये आपल्याला काय केलेलं आहे, यादी जाहीर झालेली आहे. यादी काय जाहीर झालेली आहे मित्रांनो, बघा इथं तुम्हाला जर दिसत असेल, 1 मिनिट, हे बघा आपण काय करतोय, हे व्यवस्थित वाचून घेतोय अगोदर सुरुवातीला. हे बघा बघा, प्रिय शेतकरी बंधू भगिनींनो, महाडीबीटी शेतकरी पोर्टलवर लवकरच पुन्हा उघडण्यात येईल. म्हणजे सध्या चालू नाहीये मित्रांनो, बरोबर. त्यातल्या एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलेलं आहे, जे की नवीन नोंदणी कधी सुरू होईल, तर आज सध्या चालू नाहीये, बरोबर. यामध्ये बघा शेतकरी नवीन नोंदणी तसेच कृषी विभागाच्या योजनांतर्गत विविध घटकासाठी अर्ज करू शकतील. 2000 सन 25-26 पासून अर्ज मंजुरीसाठी प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही कार्यपद्धती अवलंबण्यात येत आहे, बरोबर. तर यामध्ये बघा नवीन अर्जासाठी ही कार्यपद्धती अवलंबण्यात येत असं त्यांचं म्हणणं आहे. पण तुम्हाला आतापर्यंत जर तुम्ही आधी अर्ज केला असेल तर आतापर्यंतचे जे अर्ज आहेत ते निकाली काढण्याचं काम हे महाडीबीटी मार्फत चालू आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना काल आणि आजमध्ये मेसेज आले असतील की तुमची या या योजनेसाठी तुमची निवड झालेली आहे, कागदपत्रे वगैरे अपलोड करा, या सर्व गोष्टीचे मेसेज तुम्हाला काल आणि आजमध्ये आलेले आहेत. यानंतर बघा आपल्या अर्जाचा यादीतील अनुक्रमांक खाली दिलेल्या शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी या लिंकवर आपण बघू शकता. म्हणजे काय की आपल्याला बघा ह्या प्रश्नाचं उत्तर सांगतो मी तुम्हाला, तुमचा नंबर कधी, या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, जे की आपल्याला खाली जी दिलेली यादी आहे त्यावरती आपल्याला तिथं चेक करता येते. यामध्ये आणखी एक गोष्ट अशी आहे की काही जर प्रॉब्लेम आला तर आपल्याला हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलेला आहे. यामध्ये आपण सोमवार ते शुक्रवार सकाळी 9 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत संपर्क करू शकतो. आता ही सगळ्यात सोपी माहिती आहे, बट सहसा कोणी सांगत नाही म्हणून मी तुम्हाला हे वाचून दाखवलेलं आहे, बरोबर. यानंतर बघा अर्जाची सद्यस्थिती तपासा. त्यानंतर आहे निधी वितरित लाभार्थी यादी.
शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी, महाडीबीटी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्यानुसार निवड यादी आणि महाडीबीटी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्यानुसार प्रतीक्षा यादी, बरोबर. तर या 5 गोष्टी आहेत. यामध्ये काल जे मेसेज आलेले आहेत बऱ्याच शेतकऱ्यांना, तर त्यांच्या यादीमध्ये आपण त्यांचे नाव पाहतोय. तर बघा, सगळ्यात सुरुवातीला महाडीबीटी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्यानुसार निवड यादी आपण क्लिक करतोय मित्रांनो. यावरती क्लिक केल्यानंतर बघा आपल्याला अशा प्रकारचं एक पेज ओपन होतंय. यामध्ये बाब आहे, बाब निवडायची आपल्याला. समजा आपण कृषी यांत्रिकीकरण निवडूया, बरोबर. कृषी यांत्रिकीकरण निवडलं. त्यानंतर बघा मित्रांनो, आपण एक जिल्हा निवडतोय. समजा एक्झाम्पलमध्ये आपण चला निवडूया बीड जिल्हा निवडूया. त्यानंतर आहे तालुका निवडायचा आहे. चलो तालुका, मी तालुका निवडतोय मित्रांनो शिरूर कासार. यानंतर गाव निवडायचं आहे, जे पण गाव असेल तुमचं ते गाव तुम्ही निवडू शकता मित्रांनो. बघा मी आता एक रँडमली काय करतोय, मातोरी निवडतोय. योजनामध्ये बघा अटल भूजल योजना, भाऊसाहेब फुंडकर योजना, वेगवेगळ्या योजना आहेत मित्रांनो, बरोबर. तर यामध्ये आपल्याला काय करायचंय, चलो आपल्याकडे जी योजना आहे यामध्ये आपण काय करूया, चला भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना निवडूया, बरोबर. अर्ज क्रमांक आहे बट तो तिथे आपल्याला काही टाकायची गरज नाहीये, बरोबर. तर यामध्ये बघा निवड करायचं मी ब्लँक ठेवलंय कारण की आपल्याला सर्व योजनाची यादी सुद्धा येणार आहे. शोधावरती क्लिक केलं मित्रांनो, बरोबर. शोधावरती क्लिक केल्यानंतर नो डेटा फाउंड, म्हणजे या योजनेसाठी कोणत्याच लाभार्थ्याची निवड झालेली नाहीये, बरोबर. यानंतर आपण करूया सिंचन साधने आणि सुविधा. यामध्ये बघा शोधावरती क्लिक केलंय आपण डायरेक्टली. शोधावरती क्लिक केल्यानंतर इथं तसं नो डेटा फाउंड आलंय. यामध्ये सुद्धा कोणत्याच गोष्टीची निवड झालेली नाहीये मित्रांनो. त्यानंतर काय करतोय आपण बघा फलोत्पादनमध्ये क्लिक करतोय. फलोत्पादनमध्ये क्लिक केल्यानंतर शोधावरती क्लिक करतोय मित्रांनो. इथे सुद्धा नो डेटा फाउंड म्हणत आहे, बरोबर. तर आपण काय करूया मित्रांनो, यामध्ये थोडासा बदल करूया. यामध्ये आपण कृषी यांत्रिकीकरण ठेवूया, जिल्हा बीडच राहू देऊ, शिरूर तालुका, गावाचं नाव आपण काय करूया थोडंसं चेंज करूया. चलो गावाचं नाव आपण आनंदगाव केलंय. योजनामध्ये बघा मित्रांनो, बघा इरिगेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजना आणि शोधावरती क्लिक करतोय मित्रांनो, बरोबर. आता इथे सुद्धा नो डेटा म्हणजे या बऱ्याच योजना अशा आहेत की त्यांचं प्राधान्य भेटलेलंच नाहीये मित्रांनो. तर आपण प्रॉपर एकदा सर्च करून तुम्हाला मी दाखवतो की कोणत्या यादी कशी पाहिजे आपल्याला. सर्च केलंय पण आपल्याला गाव सापडत नाहीये कोणतं, कोणत्या गावामध्ये आपल्याला, त्यासाठी आपल्याला एक मेसेज पाहिजे ज्या शेतकऱ्याची निवड झालेली आहे तर ते आपण पाहू शकतो, बरोबर. तर आपण काय करूया, परत होम पेजवरती जातोय. आता हे झालं तुम्हाला कसं यादी शोधायची, बरोबर. यानंतर मित्रांनो सगळ्यात सुरुवातीला इथं दिसत असेल तुम्हाला अर्जदार येथे लॉग इन करा, वैयक्तिक शेतकरी आणि शेतकरी गट, बरोबर. या अगोदर मित्रांनो इथे तुम्हाला आधार कार्ड आणि युजर ID साठी आपल्याला ऑप्शन येत होता, पण आता काय आहे, शेतकरी ID प्रविष्ट करा. म्हणजे काय, जो Farmer ID आपण बोलतोय तो Farmer ID जर आपला नसेल तर आलेली योजना जरी असेल आपल्याकडे तरी आपल्याला त्या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये, बरोबर. तर इथे बघा, तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा आणि शेतकरी ओळखपत्र ओळख क्रमांक मिळवण्याची प्रक्रिया जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा, बरोबर. आता काय करतोय आपण, खाली 2 नंबरला क्लिक करतोय. यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे, कृषी योजनेचा लाभ घेण्यासाठी agristack अंतर्गत शेतकरी ओळख प्रमाणपत्र अनिवार्य करण्यात आलेलं आहे, बरोबर. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप Farmer ID तयार केलेला नाहीये त्यांनी कृपया आपल्या जवळच्या नागरी सुविधा केंद्र म्हणजे CSC centre जे आमच्याकडे सुद्धा आहे, तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असाल तर तुम्हाला ते फक्त आधार कार्ड आणि डॉक्युमेंट सेंड केले तुम्ही तर तुम्हाला त्या गोष्टीची माहिती मिळेल, ते तुम्हाला करून मिळेल मित्रांनो, बरोबर. यामध्ये बघा महत्त्वाची बाब दिली त्यांनी, आपली शेतजमीन ज्या गावामध्ये आहे त्या सर्व गावातील शेतजमिनीची माहिती संलग्न करणे आवश्यक आहे. म्हणजे तुमची जमीन दोन्ही गावामध्ये असेल, दोन वेगवेगळ्या गावामध्ये असेल तरी तुम्हाला त्या गावासाठी तुम्ही ते ॲड करू शकता मित्रांनो. त्यानंतर बघा इथे दिलं त्यांनी, पहिल्या गावी तयार केलेला Farmer ID क्रमांकच वापरला जाईल, म्हणजे दोन्ही गावामध्ये प्रक्रिया करताना पहिलाच Farmer ID तुमचा वापरला जाणार आहे. त्यानंतर नागरी सुविधा केंद्राच्या माध्यमातून कोणत्याही गावातील Farmer ID संबंधित प्रक्रिया कोणत्याही गावातून करता येते. म्हणजे काय, हे Farmer ID काढण्यासाठी तुम्ही कुठेही Farmer ID काढू शकता. तर महाराष्ट्रातील सर्व जनतेला माझं आव्हान आहे की Farmer ID लवकर काढून घ्या. Farmer ID काढला नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाहीये, बरोबर. तर मित्रांनो तुम्हाला हे 2 प्रश्न झाले. यानंतर मी जो व्हिडिओ बनवतोय मित्रांनो हे स्पेशल आहे, फक्त Farmer ID या गोष्टीसाठीच मी व्हिडिओ बनवत होतो की तुम्हाला Farmer ID असेल तरच तुम्ही शेतकरी योजनेचा किंवा महाडीबीटीचा लाभ घेऊ शकता. तर त्यामुळे तात्काळ Farmer ID काढून घ्या. नसेल Farmer ID काढता येत तुम्हाला तर तुम्ही बिंदास जे डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिला जाणार आहे त्यावरती कॉल करा, तुम्हाला पूर्णपणे मदत मिळेल. महाराष्ट्रात कुठेही असाल तर तुम्हाला पूर्णपणे मदत मिळेल. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.